मागे हटायला आमचा आडनाव पवार नाही. खोटं बोलतो माणूस, खोटं बोलायलाही काही सीमा. 84 सालीची वक्तव्य आहेत माझ्याकडे आता, पुरावे दाखल. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर दाखवतो, बघायचे. हे शरद पवारांचे पुरावे. एक तर ते आज खोटं बोलतायत किंवा ते तेव्हा तरी खोटं बोलत होते. एक काहीतरी त्यांनी मान्य करावं, एक काहीतरी मान्य करावं. तेव्हा त्यांनी सांगितलंय, अखंडता एकात्मता ही काही काँग्रेसची मक्तेदारी नव्हे. शरद पवार वर्तमानपत्रांमधली कात्रण आहेत, वर्तमानपत्रांमधली. अहो मागच्या दिसत नाही हो, तुम्ही ते केबल टीव्हीवर दाखवणार आहोत. विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही देशाच्या स्वातंत्र्यासाठी व स्वातंत्र्योत्तर काळात त्याग केला आहे, खस्ता खाल्ले आहेत, असे सांगून शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी यांचा खास उल्लेख केला. ते म्हणाले की अटलजींचा आज वाढदिवस आहे, या माणसाने खूप त्याग केला आहे, खस्ता खाल्ले आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अभिष्टचिंतन करतो. मग आज का रे विरोध करता? जर त्यांनी खस्ता खाल्लेल्या आहे, त्याग जर सहन केलेला आहे, त्याग जर सोसलेला आहे, देशासाठी एवढं जर केलेलं आहे, तर सोनिया गांधींनी कोणत्या खस्ता खाल्लेल्या आहेत, कोणता त्याग केलेला आहे की ज्याच्यावरती आज त्या सगळा देश वाचवायला निघाल्या? खोटं बोलायलाही शरम नाही वाटत. पुढचं बघा, म्हणजे आज सोनिया गांधींची स्तुती करणारे शरद पवार राजीव गांधींबद्दल काय बोलवते बघा. खोटं वाटत असेल तर हे बघा, जवळ येऊन बघायचं असेल तर जवळ येऊन बघा, एवढे फक्त येऊ नका, मी चेंगरून मरेन. देशाला काय पाहिजे, जनतेला काय पाहिजे, देशाचे आणि जनतेचे प्रश्न काय आहेत हे ज्यांना माहित नाही त्या पंतप्रधान राजीव गांधींची इंदिरा काँग्रेस देशाचे काय भले करणार आहे, जनतेला काय हवे, जनतेचे प्रश्न काय आहेत हे जर राजीव गांधींना माहित नव्हतं तर एका रात्री सोनिया गांधींना कुठून कळायला लागले हो तुम्हाला या देशाचे प्रश्न? फक्त नुसतं ह्यांना मतं पाहिजे तेवढ्यासाठी, फक्त बायकांच्या महिलांचे अश्रू बाहेर काढण्यासाठी परत ते आणायचं आणि ते राहुल आणि सोनियाला घेऊन फिरायचं आणि मग परत लोकांकडे अगं ग कशी ग बाई दिवस काढत असेल, बरे काढते दिवस, काही वाईट नाही चाललंय. आणि पुढचा शरद पवारांचा आदेश आहे, कधी नव्हे ते आपण शरद पवारांचं या वेळेला नेमकं तेवढं ऐकायचं म्हणजे ऐकायचं, त्यांचा आदेश आहे. ऐकणार आहात की नाही? येस. पुढचा असं आहे त्यांचं म्हणणं, महाराष्ट्राचे भले होण्यासाठी इंदिरा काँग्रेसला पराभूत करा, शरद पवार. त्याच्यामध्ये एकही ओळ जर खोटी असेल तरी बघा, तुमच्यापैकी कोणालाही एक जण उठून या आणि हे बघा, मी जर खोटं सांगत असेल तर. विश्वास आहे ना? या. हे सांगतात म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणजे फोडाफोडीचं राजकारण करतं. शरद पवारांनी सांगावं, मग आमचा तो लखोबा फोडला कशाला तू? तो गेला एक तो बाडका सपाट पावल्या.
कसा होता बघा तो, शिवसेनेमध्ये होता त्यावेळेला शिवसेनेला सत्ता नाही मिळाली, काँग्रेसमध्ये गेला तर काँग्रेसची सत्ता गेली. हा सपाट पावल्या. आणि म्हणून शिवसैनिकही विचारत नाही. काँग्रेसमध्ये वेलाला बाटगा म्हणून काँग्रेसवाले विचारत नाही, म्हणून इथला नाही ना तिथला, मग इथला नाही ना तिथला नाही तो कोण? छगन. आई वडिलांना तेव्हाच कळलंय कार्ट पुढे काय करणार आहे म्हणून, तेव्हाच लहानपणीच ठेवला छगन, तेव्हा फोडलाच ना याला. आणि हे आम्हाला सांगतात फोडाफोडीचं राजकारण. हे इथलं आमचं गुंडेवार होतं ना, त्याला बगलेन घेऊन फिरला ना, हे सांगणार आम्हाला फोडाफोडीचं राजकारण. वसंतदादाच्या पाठीमध्ये वार करणारा हा माणूस, त्या माणसाचं सरकार खाली पाडून हा वरती येणारा माणूस, ते काय फोडाफोडीचं राजकारण नव्हतं का? पुलोद कशातनं स्थापन झाली? शरद पवारांच्या याच फोडाफोडीच्या राजकारणामधनं पुलोद स्थापन झाली ना. आणि हे काय आम्हाला सांगतात फोडाफोडीचं राजकारण? कोणतं केलं? बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते जाऊन राजघाटावर जाऊन तिथे महात्मा गांधींच्या समाधीवरती मुतले होते. हे मी खोटं सांगत नाही, ही बातमी आहे. बहुजन समाज पार्टीचे काही कार्यकर्ते जाऊन दिल्लीला राजघाटावरती महात्मा गांधींच्या समाधीवरती जाऊन मुतले होते. त्याच्याबद्दल कधी निषेध नाही ना काही नाही ना काही नाही. कधी शरद पवार कधी काय बोलणार नाही. आणि महिन्या दोन महिन्याच्या कालावधीत शरद पवार जाऊन बहुजन समाज पार्टी बरोबर तिथे कांशीराम बरोबर युती करतात. ना त्याची कुठे माफी मागायला लावली, ना त्याचा निषेध केला, ना काही केलं, ना काही केलं. युती करतात म्हणजे मोती तिथे युती. मग हे काय सांगणार आम्हाला गांधींच्या गोष्टी? अधिकार तरी उरतो का याच्यामध्ये? कुठेही त्यांच्या वयाचा आम्ही अपमान करत नाही आहोत, कोणाच्याही वयाचा अपमान करायचा नाही आम्हाला. पण पहिल्यांदा यांनी आमच्या देशाचा मान राखावा, त्याच्यानंतर आम्ही यांच्या वयाचा मान राखू. तोपर्यंत राखणार नाही अजिबात. काय वाटेल ते करावं का येऊन? याच तुमच्या या मराठवाड्यामध्ये ज्या वेळेला भूकंप झाला, त्या भूकंपग्रस्तांची ज्या वेळेला पुनर्वसन करायचं होतं, त्यांची घरं बांधायची होती, त्या घरांसाठी येणारे जे पैसे होते, जागतिक बँकेकडनं येणारे जे पैसे होते, त्याच्यामध्ये 50 रुपये गाळा ठेवणारे यांचं सरकार. वाचायचं बघायचं तुम्हाला?
हो.
रुपयांची मदत करण्याचे ठरविताच अचानक घर बांधणीचा दर चौरस फुटाला जो दर होता तो कसा आले आहे? चौरस फुटाला 50 रुपये याप्रमाणे 20,000 घरांच्या बांधणीतील ही कमाई कोणाची हा प्रश्न निर्माण झाला. म्हणून जागतिक बँकेने दर का व कसा वाढवला याचा तपशील मागितला. लाज वाटायला पाहिजे यांना, लाज. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद या आम्हाला शिकवते. भूकंपग्रस्तांना तिकडे पहिल्यांदा घर द्यायचं ते सोडून त्याच्यामध्ये 50 रुपये तुम्ही गाळा ठेवता. हे शरद पवारांचं पुस्तक आहे, मिळालं वाचा आपण धोरणे आणि परिणाम नावाचं. यांनी आम्हाला सांगावं, आम्ही जे करतोय ते खूप करतोय, थोडा बहुत वेळ तर लागेल. यांनी 37 वर्षामध्ये जे काही केलं नाहीये ते आम्ही 2.5-2.75 वर्षामध्ये कसं करणार? पण त्या गोष्टींना सुरुवात झाली. कृष्णा खोऱ्याचा प्रकल्प, तिथे विदर्भ सिंचनाचा प्रकल्प, तुमच्या मराठवाड्यामधले प्रकल्प, आज किती घर बांधणी किती झाली आपली पूर्ण होत आली आहे. काँग्रेस राज्य असताना भूकंप झाला, काही केलं नाही, 50 रुपये कापत बसले. आज तुमच्या आशीर्वादाने जे बसलेलं हे युतीचं सरकार आहे, माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. पण आजपर्यंत अशा प्रकारचं कोणीही काम, व्यवस्थित काम कोणी हातामध्ये घेतलं नव्हतं जे आज आम्ही घेतलेलं आहे. जो मागच्या विधानसभेच्या वेळेला तुम्हाला मी जो शब्द दिला होता की उद्या युतीची सत्ता आल्यानंतर राज ठाकरे तुम्हाला कुठेही मंत्रिमंडळामध्ये दिसणार नाही, तो आज कुठेही मी मंत्रिमंडळामध्ये नाही ना माझ्या कुठे कुठलंही पद आहे. तो मी शब्द दिला, तुम्ही पाळला. तसाच हा बेरोजगारांच्या बाबतीत दिलेला शब्द आहे, हा पाळण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो आहोत आणि त्याचे परिणाम तुम्हाला थोडे दिवसात दिसायला पण लागतील. काँग्रेस सारखं आम्ही बोलत नाही आहोत, बहुमोल मत बोलतात तुमचं, येतात आणि निवडणुकीला म्हणतात तुमचं बहुमोल मत, बहुमोल आहे ना, मग त्याच्यासाठी काहीतरी करा ना. कोणीही तुमच्यासाठी काही केलं नाही. एक शिवसेना प्रमुख आले आणि त्यांनी सांगितलं की हा माझा शब्द आहे, हा माझा वचननामा आहे, जो आम्ही देतो तो वचन देतो, आम्ही शब्द नुसते देत नाही, आम्ही देतो ते वचन देतो आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आज युतीची सरकार पावलं उचलत आहे. बऱ्याच ठिकाणी कामं झालेली आहेत, तुमच्यापर्यंत येतील. उद्या हे कोणीही काँग्रेसवाले आले आणि तुमचे कान भरवायला लागले तरी कोणाही वरती विश्वास ठेवू नका. आमच्याकडनं तुमचा कधीही विश्वासघात होणार नाही, तुमच्या पाठीमध्ये कधीही खंजीर खुपसला जाणार नाही, कारण आमचं आडनाव ठाकरे आहे, ही शिवसेना आहे, शब्दाला जागणारी सेना आहे, एवढं आपण लक्षात ठेवावं. आणि मानेंना परत आपण तिकडे आपण लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आपण त्यांना पाठवावं ही विनंती करून तूर्त मी आपली रजा घेत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.